थांब मग, थांब, डावीकडे डावीकडे थांब. ए हॉर्न दे, हॉर्न दे, थांब थांब, क्लच दाबून ब्रेक मार.
आम्ही ना आता आलो आहोत एका ग्राउंडवर, कारण की मला मिस्टर गाडी शिकवणार आहेत. पिल्लू पप्पा मला गाडी शिकवणार आहेत. पप्पा गाडी शिकवणार आहेत मला. थांब, तुझ्या ओठाला काय लागले? समोर प्राणी कोणते आहेत? इथं आणलंय मला गाडी शिकवायला.
काय करू आता, दुसरीकडे मैदानच नाही ना कुठं.
हाय तर ग्राउंड टूच भरच नुसतंच गोल गोल चक्रा मारायच्या इथं. एवढंच आहे. कसं माहिती का? मला असं डायरेक्ट सरळ चालवायची होती, काही गोल गोल नव्हते चक्रा मारायच्या मला.
ओके.
मग काय, मला कळलं पण पाहिजे ना मिस्टर.
कळतंय बरोबर.
काय पिल्लू, काय चालू तुझं? थांब मी देते.
चालवशील का व्यवस्थित?
बघते आता. लेकरं भेट इथं खेळायलेले, भीती वाटते, नको वाटते कोणी मला मध्ये मध्ये. एक तर फर्स्ट टाइम करणार आहे मी. मग कशाला टाकून दिलीस खाली?
लेकरांना विचारू का मग इथं किती मोठं ग्राउंड आहे का?
होय, त्यांना काय माहित असणार ते.
नाही, लेकरांना नाही तर कोणाला माहिती असते.
मुद्दाम टाकून द्यायली खाली, दे म्हणायला लागली मला.
काय करायचं विचारायचं का?
अहो त्यांना नसतंय माहीत. बघा ते कसला आगाव कुठं ना करायला लागले तर जाळवून. चांगल्या बिल्डिंग आहे तो इकडे.
काय वाटतं तुला, जमल का नाही?
बघू, करू ट्राय हळूहळू. फर्स्ट डे दररोज शिकवावं लागेल, दररोज का यावं लागेल मिस्टर मला शिकवायला सांगायला.
नवड्या नवड्या मम्मा जमल का मावड्या मम्माला?
जमतंय म्हणा मम्माला, मम्मा चट सगळं करते.
मऊ मावड्या
जमतंय म्हणायली की पप्पा.
बघू आता काय करते काय माहिती. ग्राउंड छोटा आहे जरा थोडं. ये ह्या
मिस्टर मला एका साईडला तर लावून द्या बरं. मध्ये बाग, मग मध्ये बागीच ठेवलं तुम्ही, मग मला भीती नाही का बरं वाटणार?
एका साईडला हळूहळू चालवायचं, त्याला काय एवढं. हो आहे म्हणून भीती वाटायली मला.
हो की, मला कळेल का कशी थांबवायची काय नाही ती.
मावड्या मम्मा झाली लढायला.
नाहीतर सरळ driving स्कूल मध्ये जावं मला.
ओके बघ एकदा जमते का, नाही जमलं तर बघू पुन्हाची पुन्हा.
खरं सीट थोडं पुढे घ्यावं लागतंय मला.
तुला कसं पाहिजे तसं ऍडजस्ट कर ना. घे ना पुढं मग अजून.
पोच ना कधी, पण ही केवढं पुढे आलंय माझा. पुढे का कुठं
पहिलं पाय वगैरे बघ कुठं पोचतेत नाही पोचतेत.
बंद केला का?
बंद केलंय का गाडी बंद आहे, तू टेन्शन घेऊ नको.
मग मी दाबलं तरी काय होणार नाही ना?
गाडी चावीला कशाला फिरवली, पहिलं बसून बघ ना आधी कुठं बसते.
मग तेच, मला इथं पाय दिले तर काय होणार नाही?
हा नाही ना, काय होत नाही, चावी फक्त फिरवू नको.
कुठं धरू मी?
स्टिअरिंगला धरून पुढे जा ना. बघ मग मम्मा पहिलं उतरायली आणि उतरून ऍडजस्ट करायला काय वा.
एवढंच येते वाटतं.
नाही, ती डॅशबोर्ड वर जाईन.
माझे पाय पण पोहोचले पाहिजेत ना मिस्टर.
मग ते पाठीमागचं पुढे घे ना, ते थोडस पाठीमागचं जे बॅक रेस्ट दोन आहे तिथं पलीकडे लिव्हर, त्याच्यातलं छोटं वाला लिव्हर वाढायचं. वड त्याला पुढं थोडस, सीटला जाम झाला असेल ते लिव्हर वडून. हा.
असं म्हणलं लय दाटून झाली.
दाटण झाली. चालवण्याच्या दृष्टिकोनातून बघायचं, दाटण करून पुढचं दिसलं पण पाहिजे ना. दाबून बघ ना, इकडचं अलीकडचं लेफ्ट पॅन्डल सगळं पूर्ण दाबता येतं का बघ.
पूर्ण. कसं एवढा दाबावं लागतंय का?
मग काय, कधी कधी अर्धा बी दाबावं लागतंय. हे अलीकडचं पॅन्डल जे आहे का ते पूर्ण दाबून बघ.
एवढं?
पूर्ण अजून दाबते मध्ये. हा, हे शेवट झाला, तेवढं दाबावं लागतंय. दाबायला का थोडस पाठीमागचं पुढे घे थोडस वाटलं. मावड्या मम्मा गाडी चालवायली, तू तयारीत राहा.
एवढंच येलंय बाय.
वर पुढं. हा.
एवढंच येतंय इथं.
बास झालं, संपलं. हा, हे पाठीमागचं थोडं पुढे घे.
एवढं दाबायचं.
हे पाठीमागचं थोडं पुढे घे वाटलंस. मागं सर, ही मागं थोडं सरळ कर वाटलंस.
इकडचं इकड नाही, नको, ठीक आहे. इकडचं ऍक्सिलेटर, इकडचं ऍक्सिलेटर,
पलीकडचं ऍक्सिलेटर असतं ते.
मधलं ब्रेक आणि हे क्लच. जास्त गरज कशाची पडते मग?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तिन्हीची वर गरज पडती, ती उगत दिलीत का?
<laughs> नाही, फुल स्पीड मध्ये चालवायचं झाल्यास ऍक्सिलेटर, ओके, नंतर ब्रेक,
उगत दिलीत का ती? दरवाजा लावून घे.
आणि मग ऍक्सिलेटर कशाला, क्लच कशाला असते?
क्लच गिअर चेंज करताना असते.
अच्छा, गिअर चेंज करता नाही.
गिअर चेंज करताना ते क्लच दाबायचं फुल आणि मगच गिअर टाकायचा. आणि काढायचं पण असेल गिअर, न्यूट्रल करायचं असेल तरी पण क्लच दाबावं लागतं. गिअरचं काही पण काम करायचं म्हणलं की क्लच दाबावं लागतं पहिला.
आणि मला अर्जंट मध्ये बंद करायचं झाल्यास?
अर्जंटमध्ये बंद करायचे म्हणल्यास मग ते फुल दाबायचं डावा पॅन्डल आणि ब्रेकवर पाय द्यायचा. फक्त डावा पाय काढायचा नाही, नाही तर झटका बसतोय गाडीला.
आणि इथं काय करायचं?
तिथं काय करायची गरज नाही, तुला इमर्जन्सीच सांगायला लागलं.
फक्त दोन्ही पण दाबायचं एकत्रच?
हो, कारण आता हायवेला नाही, हायवेला जर असलं तर काय करावं लागतंय, पहिलं ब्रेक दाबायचं थोडं आणि गाडी बंद व्हायला आली की मग क्लच दाबायचं. आणि गिअर कमी करायचं असेल तर करायचं, नाही तर बघायचं आपल्याला काय पुढं जायचंय नाही जायचंय का थांबायचं जागेवर, त्या हिशोबाने आहे. पण आता सध्या तू हायवेला नाहीस, त्यामुळं क्लच दाबायचं आणि ब्रेक मारायचं. दोन्ही पण एकदाच नाही दाबायचे, पहिलं क्लच दाबायचं, हा, नंतर ब्रेक दाबायचं, तर गाडी बंद पडणार नाही, रेस द्यायची गरज पडणार नाही तुला.
ब्रेक दाबायचं.
पलीकडचं रेस द्यायची गरज पडणार नाही, कारण मनानं चलती गाडी.
First gear.
Second gear टाकायची गरज पडणार नाही, ग्राउंड मोठं नाही.
दाखवायला मी फक्त. हा दुसरा कुठे गेला? हा. हा तिसरा, चौथा, पाय आणि हा रिवर्स.
6.
<laughs> नाही, रिवर्स करू चालू. पहिला कशावर? क्लच.
चावी काढ, चावी काढण्यापासून तुला सांगतो.
निघ ना की चावी.
थोडी अजून दाबून इकडं फिरव, डाव्या साईडला मडी दाबून. आता लाव चावी. एकदा फिरवली की ही चालू होते, दोनदा फिरवली की ती चालू होते.
हा पिल्लू.
गाडी बंद झाली, चालू कर.
कशी चालू करू आता?
क्लच दाबायचं आणि चावी फिरवायची.
हा, दाबलाय क्लच.
मावड्यात तो टाकू नको गिअर. गिअर टाक की.
टाकलं नाही का?
क्लच दाबलंस ना?
हो, दाबलाय.
हळूहळू सोड. ब्रेकवरचा पाय काढला का?
हो, काढ. चल की.
तुला जर लई पळायली असं वाटायला ना, तर थोडंसं दाबायचं क्लच.
हा. काय?
क्लच दाबायचं म्हणजे स्पीड कमी होती.
अच्छा.
सोडलं की वाढते. डावीकडे वळव. बावडे मम्मा चालवायली. सरळ कर थोडंसं. असे गुडगुड व्हायला आली का थोडं रेस द्यावं लागतंय, म्हणजे गाडी बंद पडत.
रेस म्हणजे हे ना इकडं उगं थोडस
अगं उघड थोडं टच करायचं.
चालू होती गाडी.
काय झालं मुंबू?
बाबा, मला भीती वाटायली बाबा.
कर चालू. गिअरमधलं काढ,
हा?
पाठीमागं ओढ. क्लच दाबून ओढायचं त्याला, म्हणजे त्रास होत नाही. ब्रेक दाब की, क्लच दाबलं की ब्रेकवर पाय ठेवायचा ना, म्हणजे मागं जात नाही.
अच्छा.
ती चौथ्यावर गेली. हां, आता न्यूट्रल आहे.
आता आता फर्स्ट गिअर टाकू का?
गाडी चालू तर कर पहिला आधी. क्लच फुल दाबावं लागतंय.
फुलच दाबलंय.
नाही दाबलं फुल. हां,
फर्स्ट गिअर.
क्लच दाबून धरले ना.
हो.
पहिला गिअर टाक. पहिला गिअर टाकला आता.
हो.
आता हळूहळू क्लच सोडायचा. लय पळायला सारखं वाटायला लागली तर परत क्लच दाबायचा आणि थोडा ब्रेक दाबायचा. क्लच सोडला की गाडी बंद पडती. चालू.
कुठं जाऊ देलीस? राऊंड मार ना पूर्ण, स्टेअरिंगवर लक्ष राहू दे ना, कुठं चालली गाडी काय नाही. हलकसं गुडगुड वाजायला की थोडा रेस द्यायचं, थोडा रेस द्यायचं.
म्हणजे हेच इकडचं ना.
असं गुडगुड करायला लागली ना, हां, थोडं ॲक्सिलेटर द्यायचं.
ऍक्सलेटर द्यायचं. मग ऍक्सलेटर द्यायचं सांग मला.
ऐक, ॲक्सिलेटर कसं असतंय, असं केलं का तर पळती गाडी. पूर्ण पाय ठेवला तर मग तर आपण गाडी थांबणारच नाही.
ठीक आहे, वापस चालू करू आता. आता कोणता गेअर आहे? कोणत्याच गेअरवर नाही.
पहिला गेअर, पहिला गेअर डायरेक्ट अशी पण चालू करता येते. पहिला गेअर तसाच राहू द्यायचा, पण
ते दोन्ही पण दाबून धरायचं आणि ह्याच्यावर यायचं.
परत चालू कर गाडी.
First gear.
हळूहळू क्लच सोडायचं. चांगलं सोडत होतीस की आता काय झालं? बघायचं आधी चेक करून त्याला, गिअर खरंच निघालाय का नाही तर टाकशील डायरेक्ट. टाक, तिसरा पडलाय ती. पहिला. हळूहळू सोडायचा. गाडी बंद पडायचा आकार दिसला की सोडायचा.
काय
काय होईल?
क्या हुआ?
क्लच पूर्ण दाबावं लागते.
पूर्ण दाबलंय.
ब्रेकवर पाय ठेव, गाडी पुढे चालली. दाबावं लागतं थोडा वेळ, लगेच सोडायचं नसतंय. थोडा ॲक्सिलेटरवर पाय दे वाटलं हलकसं, जर बंद पडायचा आकार दिसला थोडा तर. व्यवस्थित चालली, व्यवस्थित चालली. ॲक्सिलेटर देऊ नका, अशीच जाते आरामात, मुवमेंटमध्ये जाऊ दे.
नाही.
पूर्ण काढ क्लचवरचा पाय.
काढलं.
थोडा ॲक्सिलेटर दे वाटलं हलकसं. बस बस बस. हां, आता गेला ती, चढ गेला तिथला, त्यामुळे आता बंद नाही पडणार.
ती बाई आली मध्येच.
नाही काही नाही, हॉर्न दे ना मग थोडंसं पलीकडे वळ. थांब. दे इकडे डाव्या साईडला घे, उडवीची तिला. थांब, थोडा ॲक्सिलेटर दे, थोडं हलकसं. बस बस बस, थांब. अगे थांब, लई देऊ नका ॲक्सिलेटर. पूर्ण मोठा टर्न घे ना.
बरं, वापस.
कसं असतंय तुला सांगतोय, ही ग्राउंड आहे, थोडं वर खाली होतंय. गाडी लोड आला का गाडी बंद पडते. मग त्याच्यामुळे काय करायचं, थोडं ॲक्सिलेटर द्यावं लागतंय, पण तू नको देऊ, कारण कसं आहे, नवीन असतो एकदम, ॲक्सिलेटर द्यायची गरज पडणार नाही तुला.
वापस करू चालू. पिलू थांब. गेर.
खरं तर मलाच भीती वाटत होती, काय सांगायचं म्हणलं एकतर मऊला घेऊन आणि कसं काय नवीन चालवणार काय नाही, पण व्यवस्थित चालवायली.
ठीक आहे ना?
म्हणजे ठीक आहे, चालवायलीस तू. मऊ नीट बघायला लागली निवांत एकदम.
काय माहित मला.
मग कसं कळायला तुला आता गिअरमध्ये आहे नाही आहे?
हो का, हे आता सेंटर मध्ये आहे, इकडे फर्स्ट गिअर, ही बरोबर मध्ये बाई येते नंतर नंतर हा दुसरा हे काय असं.
पण मध्यभागी आहे का नाही ते कसं कळणार तुला? इकडे इकडे हलवून बघायचं असते. इकडे इकडे हल्ला म्हणजे फ्री आहे ती, गिअरमध्ये नाही कोणत्या, असं चेक करायचं.
बरं ठीक आहे, करू चालू.
करा चालू. थोडासा हलकासा ऍक्सिलेटर दे, जास्त नको दे. ऍक्सिलेटर महत्वाचं नाही, पहिलं ब्रेक आणि क्लच महत्वाचं आहे. ठीक आहे, होते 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 तसं होते. परत चालू करा. नवीन नवीन ह्या गोष्टी होतच असतात. क्लच एकदम सोडू नको ना, क्लच एकदम सोडायलीस तू म्हणून तसं व्हायला ते. हळूहळू सोडायचं. <laughs> बाबा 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 बाबा, गाडी चालली सोडून, आता काय करत नाही. बाबा बाबा बाबा,
पाठीमागे गेली ना मग एकदमच.
गाडी बंद झाल्यास ब्रेक लागत नसते ती. एक ते दोन वेळा ब्रेक लागते, नंतर ब्रेक लागत नाही.
काय खरंच
हलकसा ऍक्सिलेटर. गेली असते आता.
एकदमच कुठं सोडायला मी, हळूहळू सोडायला
थोडं ऍक्सिलेटर द्यावं लागते.
मी ब्रेकवर ठेवले.
तू आता जास्त कॉन्फिडन्स आल्यासारखं करायला लागलीस आणि लवकर सोडायलीस.
अहो नाही, मला कुठं का दुखायला एवढं नाही.
बाबा बाबा, अवघड आहे. दिवसभर जर क्लच ब्रेक क्लच ब्रेक करायचं म्हणलं तर तू पळून जाशील. गिअर टाक.
आमच्या माणसाला जाऊ द्या.
नाही, थांब थांब, त्याला जाऊ देच, आता त्याला घेऊनच जाशील <laughs> बंपरवर. बस भाऊ, तू काय विषय.
नाही ना, तिथं जिथं जाते तिथं.
हळूहळू क्लच सोडायचा आणि ऍक्सिलेटरवर थोडासा पाय दे.
ब्रेकची गरज नाही का?
आणि जर तुला काही वाटायला लागलं की गाडी लईच पळायला लागली, जर एकदमच सुटली गाडी एकदम चुकून समजा, तर काय कर, क्लच फुल दाब आणि ब्रेक दाब, ऍक्सिलेटरचा विषय सोडून दे.
हो, ब्रेक दाबायचा.
नाही तर चुकून ऍक्सिलेटरला फुल दाबची ना अजून. काय करायचं, कुठलीही सिच्युएशन आली तर क्लच दाबून धरायचं पूर्ण. पूर्ण क्लच दाबून धरायचं आणि ब्रेक दाबायचं. जर दाबणं बी झालं नाही तर काही सुद्धा नाही गेलं तर क्लच तरी दाबून ठेव, कमीत कमी मी हँड ब्रेक तरी मारतो.
हा ठीक.
अगं अगं ब्रेक दाब की, गाडी घासली असती मागं. आता
सोडून
सोडल्यास मागं जाईल ना गाडी.
आता क्लच दाबला ना मी.
क्लच दाबल्यास उलट गाडी मागं जाते. ब्रेकवर पाय ठेवायचा नेहमी पण, कारण गाडी चढाला थांबवलीस तर कसं चालू करणार गाडी?
काय माहित मला.
चढाला किंवा उतरायला गाडी थांबली ना तर गाडी पुढे जाते, चालू करू देत नाही गाडी. त्यामुळे ब्रेकवर पाय ठेवायचा पहिला, चालू करायचं करतानाच ब्रेकवर पाय ठेवायचा, जेणेकरून गाडी पुढे पण नाही जात मागं पण नाही जात. जेव्हा पुढे जायचं तेव्हा
गुडघा दुखायला माझा.
थोडंसं हलकंसं ॲक्सिलेटर दे आणि अलगद अलगद सोड. बस बस बस. आता ॲक्सिलेटरवरचा पाय काढला तरी चालतंय. पलीकडे घे थोडी, पलीकडे घे. हां बास झाली. ॲक्सिलेटर दे थोडं, थोडंसं ॲक्सिलेटर दे. डावीकडे वळव, डावीकडे वळव पूर्ण. सरळ घे, सरळ घे. आता ॲक्सिलेटर दे, ॲक्सिलेटर दे, सरळ कर, ॲक्सिलेटर दे. बस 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 बस. जाती गाडी आरामात. डावीकडे वळव. ॲक्सिलेटर द्यायची गरज नाही.
हा
जाती मागं. सरळ घे, सरळ कर, सरळ कर, सरळ कर. <laughs> डावीकडे घे, डावीकडे घे.
ठीक आहे, नुसते जमू शकते मला गाडी.
ओके.
खरं. मग पहिलं बघ मी गाडी चालवायला.
<laughs> बस बस बस. ॲक्सिलेटरला देऊ नको, थोडा ॲक्सिलेटर दे. बस बस बस. उजवीकडे, उजवीकडे दाब ना. थोडा ॲक्सिलेटर दे. बस बस बस. थांब मग, थांब. डावीकडे, डावीकडे थांब. ए हॉर्न दे, हॉर्न दे. थांब थांब. क्लच दाबून ब्रेक मार. आता आलोय मी माझ्या driving सीटवर. ज्योती उतरली होती
मी वापस करणार आहे स्टार्ट.
परत.
हा मी चालवणार आहे आताच तर मला कुठं जरा कळलंय. हा बाबा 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 हा बाबा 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 बाबा.
बघू आता काय करते. चालवायला लागली तशी चांगली, म्हणजे नवीनच्या हिशोबाने ठीक चालवायला लागली. बघू आता काय होतं काय नाही. शिकल मला वाटायला.
मग काय शिकवलं शिकतेच माणूस.
आम्ही आता आलो बिर्याणी खायला. आता आम्ही आलो बिर्याणी खायला आणि पिल्लू काय आम्हाला नीट बसू देणं झालंय.
मग आमचा कुठे बसला की लय गोंधळ करतोय.
काय गोपाना करते निसता. अगं त्यांची प्लेट फुटेल रे पिल्लू.
नको रे.
बबुड्या, प्लेट फुटते बाबा त्यांची. फायनली आमची बिर्याणी आलेली आहे. पिल्लू तू नको ना वडू, शांत बस ना तू.
बघ मंबा टाकते बघ, मंबा बघ काय करायली.
बिर्याणी आलेली आहे आणि पिल्लू काय आम्हाला नीट खाऊ देणं झालंय. निस्ती वडायला लागली, निस्ती वडायला लागली.
मस्त झालं.
सूप आहे, कांदा, लिंबू आणि ते आहे ताक.
बाबू तुला किती वेळा आवडू मी? बाबुड्या, तुला दम ही नाही का मला सांग? तुला दम कसा ही नाही?